भास्कर जाधव स्टार प्रचारक आहेत, ते आज बारामतीत आहेत. आदित्य ठाकरे प्रचार सुरू आहे. यापूर्वी देखील कोकणात आलो होतो. उद्धव ठाकरे आज धाराशिवमध्ये आहेत. प्रचार जोरात सुरू आहे. भास्कर जाधव उपस्थित राहिले नाही तरी चालेल, कारण ते स्टार प्रचारक आहेत. ते बारामतीत आहेत. त्यांना मी काल फोन करून थांबायला देखील सांगितलं आहे, कारण आम्ही स्टार प्रचारक एका ठिकाणी जरी फिरलो तर उपयोग नाही, वेगवेगळ्या ठिकाणी फिरले पाहिजे. आता कांद्यावरील निर्यात बंदी हटवली असेल, पण एवढे दिवस गुजरातकडे जेवढं लक्ष देतात तेवढा महाराष्ट्राकडे का देत नाहीत? जुमलाचे नाव आता गॅरंटी केले आहे.
आम्ही कोकणात म्हणजे आता प्रचार तर सुरू आहे, आधी पण कोकणात अनेक वेळा आलेलो आहे, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात गेलो. आज उद्धव साहेब धाराशिवमध्ये आहेत. प्रचार आपण पाहताय जोरात सुरू आहे. इकडे लोक सगळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सोबत आहे. आम्ही आत्ता जेवढं करत आहोत प्रचारापेक्षा लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम घेत आहोत. तर एकच आहे, मनसेचे कार्यकर्त्यांना मी परत परत एकदा विचारीन की जे सगळे उद्योग भाजपा गुजरातकडे पाठवत आहे त्यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा कधीपासून दिलेला आहे? पाहिले पण नाही पाहिजेत, कारण ते स्टार प्रचारक आहेत. जर आम्ही सगळे एका ठिकाणी असलो तर काय उपयोग आहे?
मात्र नाराज असल्याची चर्चा वारंवार होते.
नाही नाही, ते बारामती येत आहेत, बारामतीत आहेत आणि त्यांना मी काल फोन करून सांगितलं देखील तिथेच थांबायला, कारण आम्ही जर स्टार प्रचारक एका ठिकाणी सगळे फिरलो, काल मी सुषमाताईंना पण सांगितलं कारण त्यांची रोहत सभा होती, तर आम्ही सगळे एका ठिकाणी जाऊन उपयोग नाही, सगळे वेगळे वेगळे फिरलो पाहिजे. आता एकच आहे पहा, आपण मनसेच्या कार्यकर्त्यांना मी विचारतो, त्यांच्या नेत्यांबद्दल कधी काही बोलत नाही, कार्यकर्त्यांना एवढंच विचारत आहे की भाजप जे गुजरातला सगळे इंडस्ट्रीज पाठवत आहे, उद्योग पाठवत आहे, रोजगार पाठवत आहे, त्यांना मनसेचे कार्यकर्ते बिनशर्त पाठवली असेल, पण एवढे दिवस गुजरातला जो त्यांनी एक वन साइडेड हे दिलं होतं, बायस दिला होता, तो महाराष्ट्राकडे का तेवढं वजन देत नाही, लक्ष देत नाही? महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष का? नक्कीच आहे.
का तुम्हाला?
जुमला, आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय, अजून काय बदलंय?